नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत आहे जंगल विलाज रेसिपीज मध्ये.
नमस्कार मंडळी, जिथे चवीचा शोध संपतो.
तिथं आपल्या जंगल विलाच्या रेसिपीज सुरू होतात. तर आज पुन्हा बनणार आहे जंगल विला रेसिपीज मध्ये काहीतरी खास. तर काय बनणार आहे स्वाती?
हो, तर आज बनणार आहे कैरीचं पन्ह. तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, कडक असा उन्हाळा चालू झालेला आहे आणि त्यामध्ये थंडगार असं कैरीचं पन्ह म्हणजे मज्जाच वेगळी.
तर हे कैरीचं पन्ह तुम्ही 2 महिने फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता आणि जसं पाहिजे तुम्हाला ज्यावेळी तसं एकदम इन्स्टंट त्यामध्ये बर्फाचे तुकडे आणि थंड पाणी टाकून जेव्हा पाहिजे तेव्हा कैरीच्या पन्ह्याचा एन्जॉय घेऊ शकता. चला तर मग लेट न करता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात की कैरीचं पन्ह कसं बनवायचं. अगदी झटकीपट होणारी रेसिपी आहे ही.
बस का?
बस झालं, भरपूर होते ना एवढं,
खूप झालं.
कसलं ऊन लागतंय बाय. तर इथं सगळ्या कैऱ्यांची मी सालं काढून घेतली आहे. छोटं छोटं असं कट करून घेणार आहोत. आज चिमण्या कुठे गेल्या काय माहिती, आवाज येईना चिमण्यांचा. आज चिमण्या फिरायला गेल्यात. तर इथं सगळ्या कैऱ्या आपल्या कापून झाल्या, तर छोटे छोटे पीस असे मी केलेले आहेत, तुम्ही मोठे सुद्धा करू शकता. पाण्याची मोटर चालू आहे वाटतं ना, पाण्याचा आवाज येतोय.
हा,
शेजारी मका आहे ना, मकाला पाणी देऊ राहिले.
अशी चूल पेटली आहे आणि यामध्ये मी एक छोटा ग्लास किंवा मग 1 कप भर पाणी आपल्याला टाकायचं. 1 कप पाणी टाकल्याच्या नंतर ह्या सगळ्या कैऱ्या यामध्ये टाकून द्यायच्या. आणि ही कैरी लगभग अर्धा किलो कैरी असेल ही कापलेली. आणि अर्धा किलो कैरीला आपल्याला अर्धा किलो साखर यामध्ये ऍड करायची आहे. समजा 1 किलो कैरी असेल तर 1 किलो साखर यामध्ये ऍड करायची. तर इथे ही अर्धा किलो साखर आहे, मी यामध्ये ऍड करते. छानपैकी हलवून घ्यायचं, साखरेने याला पाणी सुटतं. पहा लगेच पाणी सुटलंय थोडंसं. आणि आता याला झाकून ठेवायचंय जोपर्यंत ह्या कैऱ्या सगळ्या अशा सॉफ्ट होत नाहीत, म्हणजे थोडक्यात ह्या कैऱ्यांचा जोपर्यंत गाळ होत नाही तोपर्यंत याला असं झाकून ठेवायचंय. हो, पण मधनं मधनं याला हलवायचंय, नाहीतर मग खाली लागण्याची शक्यता असते. पण तिकडे आपल्या कैऱ्या शिजत आहेत, तर छान अशा सॉफ्ट होत आहेत. तोपर्यंत आपण पन्ह्यासाठी जो मसाला लागणार आहे तो बनवूयात. तर हा जो कैरीचा पन्हा आहे तो मसाला टाकल्यानंतर आणखी खूप छान असा टेस्टी लागतो. तर आपण तो बनवायला घेणार आहोत आता. तर कैरी पन्ह्याच्या मसाल्यासाठी लागणारा इथं मसाला आपण तयार करणार आहोत. त्याला काय काय लागतं तर इथं इलायची घेतलेली आहे मी 8 ते 10, पुन्हा काळी मिर्च घेतलेली आहे, 2 चमचे जिरे घेतलेले आहे आणि यामध्येच मी आता टाकणार आहे अर्धा चमचा भर काळं मीठ. तर इथं काळं मीठ टाकून घेतलंय मी. तर हा मसाला आता आपल्याला याची मस्त अशी पावडर बनवायची आणि हा एकदम असा बारीक नाही होणार, त्यामुळे काय करायचं यामध्ये आपल्याला 2 चमचे साखर ऍड करायची, जेणेकरून तो ज्यावेळेस आपण वाटू खलबत्त्यामध्ये म्हणा किंवा मिक्सरमध्ये म्हणा तर छान अशी त्याची पावडर होईल. तर 2 चमचे मी साखर सुद्धा त्यामध्येच ऍड केली आहे.
तर आता इथं मस्तपैकी आपला सगळा मसाला रेडी झालेला आहे कैरीच्या पन्ह्याचा.
आणि आता पुदिना घेऊन ये थोडासा, नाहीतर मी आणते धर स्वाती.
बरोबर, याला हलवावं लागेल ना एकदा.
तर आपण पाहूयात काय झालंय इकडं कैरीचं.
मस्तपैकी मऊ असं लुसलुशीत व्हायला लागलेली कैरी आपली.
तरी आणखी लागतील 10 मिनिटं तरी लागतील याला.
आणि आता इथे मी घेतलेला आहे आल्याचा तुकडा. तर आल्याचा तुकडा आणि पुदिना याची छान अशी आपल्याला पेस्ट करून घ्यायची.
हा.
थोडीशी साखर देतेस का?
का ग?
छान अशी पेस्ट होईल मग त्याची. थोडंसं मोठं मोठं राहतंय.
बरं बरं, देते हा, एक मिनिट.
तर हे थोडंसं जास्त बारीक होत नव्हतं, जाड जाडच होतं, त्यामुळं मग मी थोडीशी साखर टाकली आहे, कारण साखरेने मग बारीक होऊन जाईल. साखर टाकले टाकले छान असं बारीक व्हायला लागले. छान शिजली आपली कैरी. आता आपल्याला हिला चांगलं असं स्मॅश करून घ्यायचं. तर छान असं मस्त गाळ झालाय कैरीचं सगळ्या. आणि आता मी एका बाउलमध्ये इथे चाळण ठेवलेली आहे, पुरणाची चाळण. तर त्याने आपल्याला सगळा हा पन्हा गाळून घ्यायचा आहे, कारण हे असं थोडं थोडं मोठं जे राहिलेलं असतं ते सगळं गाळल्याच्या नंतर निघून येतं वरती. तर या गाळणीमध्येच आपल्याला हा मसाला सुद्धा टाकून द्यायचा आहे आणि मसाला सुद्धा याबरोबरच असा चाळून घ्यायचा. तर इथं सगळं पण आम्ही गाळून घेतलाय आणि इथं पाहू शकता तुम्ही, हे एवढं असं सगळं गाळणीमध्ये आलंय. आणि याला फेकायची चुकी अजिबात करायची नाही, कारण हे खूप टेस्टी लागतं जेवणाबरोबर किंवा असं जरी खाल्लं तरी पण छान लागतं हे. आता हा 2 महिन्यासाठी आपला कैरीच्या पन्ह्याचा स्टॉक रेडी झालेला आहे. मी आता काचेच्या बरणीमध्ये याला ठेवून देणार आहे आता पॅक करून फ्रीजमध्ये. आणि जसं मला कैरीचा पन्हा बनवायचा तसं मी यातनं 2-2 चमचे काढून मस्त असा कैरीचा थंडगार पन्हा एन्जॉय करणार आहे.
तर आता कैरीचा पन्हा कसा बनवायचा आपण पाहूयात. तर इथे थंड पाणी घेतलेलं आहे मी. हे जे पुदिना आणि आल्याचं वाटण होतं ते यामध्ये मी टाकलंय. तर यामध्येच मी आता कैरीचा पन्हा ऍड केलाय. तर पुदिन्याची पानं, आलं ते पन्हा टाकलेलं आहे, मस्त असं ढवळून घेतलंय आणि याला आता गाळून घ्यायचं, कारण दाताखाली येतं त्याची पानं वगैरे. तर ह्या जगामध्ये मी आता हे मस्त असं चाळून घेणार आहे. तर छानपैकी ढवळून घ्यायचं. तर हा उरलेला आपण हा सगळा मी आता फ्रीजमध्ये स्टोअर करणार आहे. जेव्हा मला प्यायची इच्छा होईल त्यावेळेस मी हा बनवणार आहे. आणि छान असा हा पण हा रेडी आहे. यामध्ये आता टाकणार आहे बर्फाचे तुकडे. तर मैत्रिणीनं इथं थंडगार असं कैरीचं पन्ह रेडी आहे.
तर वरून उन्हाचा तडाखा आणि त्यामध्ये थंडगार असं कैरीचं पन्ह म्हटलं तर मजाच वेगळी.
तर एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि जर तुम्हाला आमची ही थंडगार कैरीच्या पाण्याची रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
आणि हो, गावठी रेसिपीज वेगवेगळ्या तुम्हाला पाहायला आवडत असतील तर आमच्या जंगल विला चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.